Varsha Pathare ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आता मी कामावरून येऊन थोडीशी फ्रेश झाली, बसली. आता मला जरा पॅकिंग करायला घ्यायची, कारण की उद्या तर मला जमणार नाही, म्हणून बोलले आत्ता पटापट पटापट पॅकिंग करून ठेवते. अंशूला बोलवते आता. अंश, ए अंश, अंश थोडं हे खोल ना बेटा.
हा
बघा अंश आलाय माझ्या मदतीला. आणि बघा तर बघा
साईड
खोल ना.
साईड कॅमेरा कर.
अंशूला तर कबड खो पलंग खोलायला लावते, कारण की बॅग काढायची त्याच्यातून. बघा असं काढणं बघा, धडाधड हे खाली फेकत सुटलाय. असं फेकतात का रे? आ
कुठल्या साईडला आहे?
तिकडच्या साईडला तर मी खोलून देते त्याला. खोलून दिला, आता बॅग काढायला लावते बघा. अंशू नीट त्याच्यावर पाय नको ठेवू. बेड खोललाय ना,
कुठली बॅग?
ते खोल, ते काढ, तुझं हे काढ.
मग माशा वेळचं
हा त्याच्या खालचं काढ.
हे
हा त्याच्या खाली बघ काय आहे का. थांब मी आई दे. आईंनी ती बॅग खाली केली का? वर टाकली असं तर काढणार आहे फटक्यात. बस खाली उतर तू आता.
आता आपली बॅग होणार आहे?
हा बॅग भरू नको मग.
आता होणार आहे? आता
मग कधी भरू? पकड फोन. बॅग तिकडे होती पण आम्ही फुकटच खोललं. इथून नाही निघाली ती बॅग, वरतून निघाली. काय करतोय
सगळ्यांनी सेम बॅग नेली आहे.
मग? एवढं ओझं कोण पकड म्हणून सर्व तशी घेतात ते. तुझे काय काय कपडे घ्यायचे सांग.
माझे डीमार्टचे कपडे
हे उचल पहिले
ते माझे सगळे डीमार्टचे कपडे घ्यायचे.
सर्व वाईट. मी आली एक मिनिटात आईनं विचारून पिशवी पाहिजे का?
काकी तू थोडी वेगळी बॅग नेते आमच्यापेक्षा.
तीन दिवस जायसाठी बघा या पोराने केवढे कपडे घेतले बघा. अख्खे कपडे त्याचेच त्याचे दिसतात मला. ही ट्रॅक पॅन्ट पण त्याचीच आहे. बघितलं, तीनच दिवस जायचंय तरी आम्हाला तीन दिवसाठीचे कपडे मोजून दाखवते बघा. यात एक ट्रॅक पॅन्ट.
एक
अजून बोलताना पण लाज वाटत नाही बघा त्याला.
वन
आम्ही चाललोय बाहेर. कुठे चाललोय तुम्हाला व्हिडिओ पुढे बरोबर कळेल.
थ्री.
तीनच दिवसासाठी या पोराने केवढे कपडे घेतले. आणि हे तीन चालू आहे, तीन तीन चार चार ट्रॅक पॅन्ट, हे टी शर्ट पण त्यांनी अख्खे नवीन काढले, घरातले जुने एक पण नाही घेतले. धर.
चार.
हे दा- एवढे काय करणार त्याचं त्याला माहिती आहे. एवढा जोड्या जोड्या घेऊन काय करणार त्याचं त्याला माहिती. एवढे घेऊन चाललोय खरं, पण बघा हे एक पण एवढं म्हणजे याच्यातले घालन तो टी शर्ट वगैरे, पण हे बाकीचे बिलकुल घालणार नाही. बघा दहा झाले आणि आता पॅन्ट बघा, एक दोन तीन चार
दहा. दहा. अरे थांब थांब, हे बघ हे बघ, हे सगळं हे हे बघ अकरा गाईज, हे अकरा आहे, अकरा. एक ट्रॅक पॅन्ट
सात.
बघा गाईस, अकरा.
बघा गाईज, याला अक्कल द्या गाईज, एवढे कपडे नेत नाही बेटा.
किती आहे हे? किती आहे हे? आ हे हे माझे आठ अंडरवेअर आहे, आठ.
त्याच्यासाठी ना आम्ही अंशूने काय केलं, आम्ही फोन स्टँडला लावला होता, हलून दिला. आम्हाला माहितीच नाही व्हिडिओ चालू आहे, म्हणजे व्हिडिओ चालू आहे माहिती होतं, पण त्याच्यामध्ये आम्ही नीटनीट आलंच नाही, आमचे तोंडच दिसत नव्हतं. त्याच्यानंतर जाऊ दे, आता पॅकिंग झाली आहे, थोडा तरी व्हिडिओ टाकू. बघा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कारण की तो आला आणि दोन मिनटं बाहेर गेला होता तो, म्हणून तो ते दार लावायला गेला तर वाटतं स्टँड हलला का काय, म्हणून आम्ही दोघांचे चेहरेच आले नाही त्याच्यात. जाऊ द्या, पॅकिंग कशी आहे बघा आमची.
आम्ही आम्ही तुम्हाला सात तारखेला सांगेल.
सहा तारखेला सांगेल आम्ही कुठे चाललोय.
सात तारखेला आम्ही अ, एक एक आहे ना, कुठं चाललो हे क्लोज आहे.
क्लू देऊ तुम्हाला. बघितलं अंशू, क्लू दे त्यांना. बाबा बघितलं, एका बाजूला तर फक्त अंशूचेच कपडे झाले. अजून सोड येडा, सोड
थोडं मागे घे ना.
गप अंशू, थांब, ते होईल बरोबर. अजून त्याचे डॅडीचे कपडे राहिलेच भरायचे, याच चालू काय, हे भरा आणि ते भरा माझं.
हे सगळं आता बाकीचे आपण पुढं भराय ना.
कुठे पुढे भरतो.
हे बघ, इकडं पण आहे थोडी स्पेस, याच्यात टाक थोडं.
अजून डॅडीचे शर्ट नाही घेतलं मी, शर्ट काढलं होतं डॅडीचे इकडे.
शर्ट आहे, याच्यात ठेव.
हा म्हणतो त्याच्या त्या पॅन्टीला.
तर डॅडीला काय लागतं ना, डॅडी डॅडी स्वतः भरून वेगळं.
याच्यात टाकते.
डॅडीला मला जेवढं वाटत होतं तेवढं मी घेतलं.
आता हे वरती बिचल. एवढे बस झालं यार आता.
त्याच्यात काय लागतं ना त्याचे डॅडी घेत भरतील. जेवढं मला वाटत होतं तेवढं तर मी भरलं. त्याच्यात काही टाकायचं आहे तर त्याचे डॅडी येऊन टाकतील, कारण की त्यांचं एकच शर्ट घेऊन झालं, म्हणजे अजून त्यांचे दोन शर्ट घ्यायचे.
थांब थांब थांब, इकडे काहीतरी टाक ना, हे खाली आहे.
आज राहू दे, डॅडी तर येईल आम्ही.
माझे हे टी शर्ट राहिले.
ग
एक मिनिट थांब.
नको अंशू, त्याचे चाललो ते अंशूसाठी चाललोय आम्ही, फिरायला म्हणून नाही चाललोय, काय सर्व फॅमिली चाललो म्हणून. आणि अंशूचं जरासं काही काम आहे त्याच्यासाठी चाललोय आम्ही. तर बघ आमची आणखी पॅकिंग वगैरे झाली आहे, भरून ठेवलं म्हणजे उद्या, कारण की मग उद्या टाइम नाही भेटणार, कामावर जाईल, त्याच्यानंतर येऊन शोध अजून हे कर, म्हणून आजच भरून ठेवलं.
मम्मी एक टी शर्ट.
तर आता आमची पॅकिंग झाली, सर्व झाली. बघा आता आणि या पोरासारखी पॅकिंग तुमचे पोरं पण करतात का, तुमच्या घरी पण लहान मुलं करतात, तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि अंशूला तर खास कमेंट करून सांगा का बेटा एवढे तीन दिवसासाठी एवढे कपडे नेत नाही, तरी त्याचं राहिलं ते बघितलं इकडून भरू का तिकडून भरू. आणि कारण की का माहिती का, ही बॅग का घेतली नाही तर मी छोटा छोटी बॅगच नेणार होती.
मम्मी कॅप कॅप घ्यायची आहे ना?
तर काय होतं, आम्ही गेल्या टायमाला गेलो ना गावी, तर आम्ही या टायमाला गावी नाही चाललोय, पण गावी गेलो ना तर खूप हाल झाले आमचे. कारण की का माहितीये, कारण की यांच्या पायाने यांना चालता येत नाही नीट बरोबर, तर ते कपड्याचं ओझं आणि त्यांना चालणं जमत होतं. आता ही बॅग असते तर कसं मी पण खेचू शकते, अंशू पण खेचून घेतो. आणि आम्ही मध्ये जी बॅग नेली होती ना त्या बॅगेमुळे आम्हाला खूप त्रास झाला आणि यांच्याकडून कप जास्त ओझं पकडलेलं जात नाही, कारण त्यांना स्वतःलाच चालायला त्रास होत होता. सांगा व्हिडिओ कसा वाटला, आमची पॅकिंग कशी वाटली सांगा. आता आम्हाला जेवायचं बाकी, आता मी जेवते, भेटू तुम्हाला तोपर्यंत नवीन ब्लॉग मध्ये. आम्ही कुठे चाललोय
सांगू?
कशाला, चला भेटू तुम्हाला नवीन ब्लॉग मध्ये.
आता एक मिनिट, आम्ही तुम्हाला एक क्लू देतो. आम्ही लोक आहे ना फर्स्ट लेटर सांगतो त्या जागेचा T T T T. First letter आहे टी.
ती बघितलं, आम्ही चाललोय नाशिकला. पण नाशिकला कशासाठी चाललोय तुम्हाला कुठे व्हिडिओ नक्की कळेल.
नाही टी, पण नाशिक मध्ये टी नावाची एक जागा आहे, तिकडे चाललो.
ती नावाची जागा आहे नाशिकमध्ये, तिकडे चाललो आम्ही. चला भेटू तुम्हाला नवीन ब्लॉग मध्ये. आमची झाली रेडी, झाले आमचं.